नमस्कार शिक्षक मित्र हो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Smart Shiksha Official या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण UDISE Plusवर विद्यार्थी प्रमोट कसे करायचे याची माहिती पाहणार आहोत. तुम्ही तुमच्या मोबाईलवरच या UDISE Plusमध्ये तुमचे विद्यार्थी प्रमोट करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करून घ्या. त्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपण UDISE Plus असं सर्च करूया. यामध्ये जी पहिली साईट ओपन होते UDISE Plus, त्याच्यावर आपण क्लिक करूया. ही साईट ओपन झाल्यानंतर आपल्याला वरच्या कोपऱ्यामध्ये केशरी बॉक्समध्ये log in for all modules हा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर select state for log in, आपल्याला आपलं राज्य निवडावं लागेल. त्यामध्ये आपण आपलं महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य निवडलेलं आहे या ठिकाणी. यानंतर गो आपण क्लिक करूया. यामध्ये तुमच्यासमोर सगळ्या प्रकारचे जे मॉड्यूल आहेत ते ओपन होतील. आपल्याला आज फक्त विद्यार्थी प्रमोट करायचे आहेत, त्यामुळे आपण हे जे profile facility, teacher module, student module आणि रिपोर्ट मॉड्यूल यामधलं आपण स्टुडंट मॉड्यूल त्याच्या पुढे लॉग इन आहे त्याच्यावर क्लिक करूया. तुम्ही स्टुडंट लॉग इन ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर युजर I D आणि पासवर्ड अशी विंडो दिसेल. तुमच्या शाळेचा जो UDISE आहे तो तुम्ही UDISE त्या ठिकाणी इन्सर्ट करा. त्यानंतर त्याच्याखाली तुमच्या शाळेचा जो काही पासवर्ड असेल तो पासवर्ड एंटर करा. त्याच्याखाली तुम्हाला कॅप्चा भरायचा आहे. कॅप्चा भरत असताना अतिशय काळजीपूर्वक कुठलंही अक्षर चुकणार नाही याची काळजी घ्या. या ठिकाणी आपण कॅप्चा भरून घेतो आहे आणि आपण लॉग इन करूया. या ठिकाणी सक्सेसफुली लॉग इन झाल्यानंतर तुमच्यासमोर दोन हजार चोवीस पंचवीस आणि दोन हजार पंचवीस सव्वीस असे दोन वर्षे दिसतील. त्यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाला आपण या ठिकाणी क्लिक करूया. तुमच्यासमोर ही इन्फॉर्मेशन, तुमच्या शाळेची इन्फॉर्मेशन येईल, त्याला क्लोज करून घ्या. आणि या बाजूला डाव्या बाजूला तुमच्या मोबाईलच्या डाव्या बाजूला जे काही ऑप्शन आहेत ते थोडं आपण झूम करूया. आणि यामध्ये आपल्याला इतर कुठले ऑप्शन न पाहता जो स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन हा जो ऑप्शन आहे, स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन, त्याच्यावर आपण क्लिक करायचं. त्या ॲरोला क्लिक केला की तुमच्यासमोर खाली परत चार किंवा पाच नवीन ऑप्शन दिसतील. त्याच्यामध्ये जो एक नंबरचा सुरुवातीचा स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशनमध्ये प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी हा जो पहिला ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केला की लगेच तुमच्यासमोर प्रोग्रेशन मॉड्यूल त्याच्याखाली गो हा ऑप्शन तुमच्यासमोर दिसेल, त्या गोला क्लिक करा. आणि अशा पद्धतीनं तुमच्यासमोर तुमच्या विद्यार्थ्यांची माहिती या ठिकाणी देता येतं. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट क्लास आणि सिलेक्ट सेक्शन तुकडी अशा प्रकारे दोन ऑप्शन आहेत. त्या ठिकाणी तुम्ही तुमची इयत्ता निवडून त्या इयत्तेची तुकडी कोणती असेल तर ती निवडू शकता. पहिल्यांदा आपण क्लास निवडूया. आपण या ठिकाणी पहिलीचा वर्ग घेतोय. माहितीसाठी आपण या ठिकाणी एकच इयत्ता पाहतोय. आपण पहिली निवडलेला आहे. त्याच्याखाली आपण तुकडी तुमच्या शाळेमध्ये जर एकापेक्षा जास्त तुकडे असतील तर त्या पद्धतीने तुम्ही तुकडे निवडू शकता आणि जर तुकडे नसतील, एकच तुकडे असेल तर ए निवडा आणि खाली गो या बटनाला क्लिक करा. गो ऑप्शन निवडल्यानंतर तुमच्यासमोर त्या पहिलीच्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची यादी तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन होते. पहिल्यांदा माहिती भरायला सुरुवात करण्याअगोदर तुमच्या त्या पहिलीच्या वर्गातील सर्व विद्यार्थी या ठिकाणी आहेत का याची खात्री पहिल्यांदा करून घ्या आणि खात्री केल्यानंतर आता ही माहिती भरत असताना तुमच्यासमोर एक दोन ते तीन गोष्टी असणं आवश्यक आहे. त्या गोष्टी जर तुम्ही घेऊन बसला तर ही माहिती पटदिशी आपली भरून होईल. त्यामध्ये आपल्याला त्या विद्यार्थ्याच्या समोर प्रोग्रेशन स्टेटस दोन हजार चोवीस पंचवीस डिटेल्स आपल्याला भरायचे आहेत आणि त्यानंतर ही माहिती अपडेट करायची आहे. त्यामध्ये पहिल्यांदा प्रोग्रेशन स्टेटसमध्ये आपल्याला promoted, not promoted, promoted without examination असे तीन ऑप्शन दिसतात. आपण विद्यार्थ्यांना प्रमोट केलं आहे परीक्षा घेऊन, त्यामुळं जो पहिला ऑप्शन आहे तोच आपण निवडायचा असतो. प्रमोटेड बाय एक्झामिनेशन हा आपण पहिला ऑप्शन निवडलेला आहे. त्यानंतर त्याच्याखाली त्या विद्यार्थ्याला किती मार्क पडले, म्हणजे त्या पहिलीच्या वर्षामध्ये त्याची टक्केवारी, गुणांची टक्केवारी काय आहे ती आपण टक्केवारी त्या ठिकाणी निवडायची आहे. या ठिकाणी तुम्ही टक्केवारी नोंद करत असताना ती पूर्णांकातच लिहा, अपूर्णांकात लिहू नका. जर शहाण्णव पॉईंट पाच किंवा सहा, सात, आठ, नऊ असेल तर तुम्ही सरळ त्या ठिकाणी सत्त्याण्णव करू शकता किंवा शहाण्णव ठेवू शकता. अशा प्रकारे पूर्णांक टक्केवारी लिहा. त्याच्याखाली number of days school attended, त्या विद्यार्थ्याची त्या पूर्ण मागील वर्षातील जी उपस्थिती आहे, पूर्ण वार्षिक उपस्थिती, ती त्या ठिकाणी आपण नोंद करायची आहे. तर आपण या ठिकाणी विद्यार्थ्याची पूर्ण वर्षाची उपस्थिती नोंद केलेली आहे. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे studying in same school, left school with T C. तर तो विद्यार्थी तुमच्याच शाळेतून पुढं प्रमोट झाला आहे किंवा दुसरीकडून आला आहे, या दोनपैकी एक ऑप्शन निवडायचा आहे. तर तुमच्या शाळेतील असेल तर studying in the same school हा ऑप्शन निवडायचा आहे. तर आता या ठिकाणी विद्यार्थ्याच्या नावासमोर आपण प्रोग्रेशन स्टेटसमध्ये प्रमोटेड बाय एक्झामिनेशन हा प पहिला ऑप्शन निवडला. त्यानंतर दुसरा आणि तिसरा जो मुद्दा आहे ती माहिती आपल्याला घेऊन बसावं लागेल. म्हणजे त्या विद्यार्थ्याला त्या वर्षात, मागील वर्षात किती टक्के मार्क पडले ती टक्केवारी त्या ठिकाणी लिहावं लागेल. आणि त्यानंतर दुसरा ऑप्शन म्हणजे त्या पूर्ण वर्षाची त्याची वार्षिक उपस्थिती ती त्या ठिकाणी तुम्हाला नोंद करावी लागेल. म्हणजे टक्केवारी आणि वार्षिक उपस्थिती ह्या दोन गोष्टी तुम्हाला त्या विद्यार्थ्याच्या माहिती पाहिजेत. आणि शेवटचा म्हणजे तो विद्यार्थी तुमच्या शाळेतूनच पुढं कंटिन्यू झाला आहे का इतर शाळेतून आला आहे, हा ऑप्शन तुम्हाला निवडावा लागेल. हे दोन ऑप्शन आहेत, त्याच्यामध्ये आपण या ठिकाणी स्टडिंग इन सेम स्कूल हा ऑप्शन या ठिकाणी निवडलेला दिसून येतो. अशा प्रकारे त्या विद्यार्थ्याच्या नावासमोर आपण या चारही गोष्टी पूर्ण केल्यानंतर तो विद्यार्थी आपण आता प्रमोट करत आहोत. क्लास आपण ए पुन्हा एकदा त्या विद्यार्थ्याची तुकडी आपण निवडलेली आहे आणि अशा प्रकारे तुकडी निवडल्यानंतर तर आता या विद्यार्थ्याची आपण पूर्ण माहिती या ठिकाणी भरलेली आहे. त्याच्यासमोर त्याची तुकडी पण आपण निवडलेली आहे. आणि आता ही तुकडी निवडल्यानंतर शेवटचा जो ॲक्शनचा हा टॅब आहे त्याच्यामध्ये अपडेट आणि करेक्शन यामध्ये आपण जर अपडेट केलं तर हा विद्यार्थी या ठिकाणी पहिलीतून दुसरीमध्ये प्रमोट होईल. आपण अपडेट करूया, म्हणजे या ठिकाणी या विद्यार्थ्याची माहिती या ठिकाणी पूर्ण झालेली आहे.
अशा प्रकारे student details has been updated successfully हा ऑप्शन तुमच्यासमोर येईल. ओके करा आणि या विद्यार्थ्याच्या नावासमोर आता जे पेंडिंग हा ऑप्शन होता त्याचं स्टेटस त्या ठिकाणी डन झालेला आहे. अशा पद्धतीने हा विद्यार्थी आपण प्रमोट केलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीनं एक एक विद्यार्थी त्याची गुणांची टक्केवारी आणि त्या त्याचे वार्षिक उपस्थित दिवस हे दोन्ही त्या ठिकाणी माहिती भरून प्रमोट करून आणि तुमच्या शाळेतून सेम असेल तर तो ऑप्शन निवडून अशा प्रकारे हे चार ऑप्शन निवडून तुम्ही त्या विद्यार्थ्याला प्रमोट करू शकता. तर UDISE Plus या साईटवर आपण आपल्या शाळेचे विद्यार्थी आपल्या मोबाईलवरूनच कसे प्रमोट करायचे याची माहिती आपण या ठिकाणी घेतलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षकांच्यापर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Smart Shiksha Official. धन्यवाद.